श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची भक्ती करण्यासाठी देखील खूप मोठे भाग्य असावे लागते. जी लोक स्वामींची सेवा करतात ती खरोखरच खूप भाग्यवंत असतात, कारण त्यांना साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचं पुण्य मिळालेले असते. कारण श्री स्वामी समर्थांची भक्ती असे कोणीही करू शकत नाही. ज्या भक्तांना साक्षात श्री स्वामी समर्थ त्यांची निवड करत असतात आणि जेव्हा तो भक्त मनापासून मनोभावे ईश्वराचे मनन चिंतन आणि सेवा करत असतो, मग त्याला थोडी का होईना, थोड्या वेळ का होईना, परंतु परमात्माशी एकरूप होऊन त्यांची सेवा करत असतो ना, तर तेव्हा श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांना नेहमीच अनुभव देत असतात आणि कधीच आपल्या भक्तांना एकटे देखील सोडत नाहीत. त्याची आयुष्यामध्ये जीवन जगत असताना कशीही सिच्युएशन असली, कशीही त्याची परिस्थिती असली, अगदी त्याला कितीही वाईट संकटांनी जर घेरलेले असेल तरी देखील श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या नेहमी बरोबर असतात आणि आपल्या भक्तांची कधीही पा सोडत नाहीत. नेहमी पावलोपावली आपल्या भक्तांना आधार देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना मनापासून निस्वार्थ भावनेने निशंक मनाने भक्ती केलेली कधीसुद्धा वाया जात नाही आणि अशाच भक्तीचे फळ नेहमी न अनुभवाने आणि चमत्कारांनी भेटत असते. तर आज मी अशाच एका स्वामी भक्त दादांचा अनुभव तुम्हा सर्वांना सांगणार आहे आणि आजचा अनुभव एका कल्याण जगताप या दादांचा अनुभव आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी किती सुंदर अनुभव दिलेला आहे. चला तर मग त्या दादांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता अनुभव दिलेला आहे, चला तर मग दादाच्या तोंडून ऐकूया. दादा सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा आहे.
हो हो अनुभव सांगायचा आहे मॅडम मला.
हं. हां हां. नाव सांगताय?
माझं नाव आहे कल्याण रामचंद्र जगताप.
हां हां हां. हं.
मी मुरुमगाव बारामती तालुक्यामध्ये आहे, तिथून बोलतोय.
हां हां. हां हां. काय अनुभव आला होता?
मॅडम, स्वामींच्या बाबतीमध्ये माझा अनुभव असा आहे की मला कुठल्याही संकटात मी आलो तरी मला स्वामींचं नाव घेतलं की ते संकट दूर होतंय माझ्याकडून.
हां हां हां.
नाही, स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना की असे अनुभव येतातच दादा.
अहो हो ना हो.
प्रत्येक वेळी स्वामी उगाच प्रत्येकालाच म्हणत असतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
अहो आताही माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यावेळेला मला असं वाटलं की काय खरं नाही आपल्या आयुष्यामध्ये आणि हे जगण्याचा अर्थ नाही आहे, म्हणून मला वाटायचं की नाही आपण आता आत्महत्या करावी.
हां.
पण मी तो विचार केला आणि तुमच्या अनुभव ऐकला लोकांचे, त्यावेळेला माझं नामस्मरण हे चालूच होतं नेहमी.
हां. हां, हां. हां, हां.
मी म स्वामींची पूजा म्हणजे काय करतो, नामस्मरण माझं कंटिन्यू, मी गाडी असले किंवा कुठं कामात असेल तरी फक्त नामस्मरण माझं चालू असतं, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
हं. काम करत करत. हां, हां. अरे वाह!
आणि त्या कृपेने किंवा कुठलंही मी काम करायला गेलो आणि नुसतं स्वामीचं नामस्मरण मी घेत राहिलो तरी माझं ते काम यशस्वी होत आहो.
हां. हां. अरे वाह! म्हणजे स्वामी तुमच्या बरोबरच असतात ना दादा?
हो बरोबर असतात.
कारण स्वामी असे म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल.
हो ना हो,
त्यामुळे तुमच्या तोंडामध्ये सतत स्वामींचा जप, त्यामुळे तुमचं काम यशस्वी होणारच ना. कारण हां, कारण स्वामी तुमच्या बरोबर.
यशस्वी होतो. हा ना.
हां, हां, हां.
अहो स्वामींच्या कृपेने मला मला फक्त एवढीच इच्छा आहे की मला इथनं पुढंचं आयुष्य सगळं स्वामींच्या सेवेत घालवायचं आहे.
हां. अरे वाह!
त्यामुळं मला म्हणजे मी आता हा विचार करतोय की मी नोकरीला आहे, पण आता मला स्वेच्छा निवृत्ती घ्यायची आणि स्वामींच्या सेवेत राहायचं आहे.
हं. हां, हां. हां, हां. काय जॉब करता दादा तुम्ही?
मी हायस्कूलला क्लर्क म्हणून कामाला आहे
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि माझी सर्व्हिस एकतीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे पूर्ण.
हां, हां.
आणि आता माझा परत ॲक्सिडेंट झाल्यामुळं मला ते स्वेच्छा निवृत्ती घ्यायची आहे.
हां.
आणि मला असं वाटतंय बऱ्याच वेळा मी शाळेत सर्व्हिसला असताना काय करायचो, शाळा सुटली की बऱ्याच वेळा एस टीने मी अक्कलकोटला जायचो.
हं. हं. अरे वाह!
अक्कलकोटला गेलं की तिथं स्वामींच्या मठात जायचं, दर्शन घ्यायचं, तिथं प्रसाद घ्यायचा, सकाळी अभिषेक करून परत दुसऱ्या दिवशी शाळेत यायचं.
हां. हां, हां. हां, हां.
पण मग हे करता असताना सुद्धा माझी सेवा मला माझं मन मला म्हणते तुमच्या अपुरी सेवा करते, तर मला आता परत पूर्ण सेवा करायची.
हं. हां.
त्यासाठी मी आता स्वेच्छा सेवानिवृत्ती घेऊन स्वामींच्या सेवेत राहणार आहे.
अरे वाह! आणि दादा तुम्ही तुम्ही जी बोलला आता की तुम्हाला म्हणजे एक म्हणजे मनामध्ये असं आलं की आपण आत्महत्या करावी, मग तुम्ही त्याच्या अगोदर स्वामी सेवेत होता का त्यानंतर स्वामी सेवेत आला?
कारण नाही, स्वामी सेवेत होतो मी मॅडम, पण काय व्हायचं,
हां, हां. हं.
आणि बऱ्याच वेळा एखादं काम होत नसलं की आपल्याला वाटायचं की नाही नको आता, म्हणजे आपल्याला स्वामींनी एवढी साथ दिली आहे, मग स्वामींची सेवा आपण का नाही करायची, आपल्यामुळे स्वामी सेवा कमी होती.
हो, हो, हो.
कारण फक्त नामस्मरण माझ्याकडून व्हायचं, कारण कामाच्या बाबत मला एवढा वेळ मिळत नव्हता जास्त सेवा करायला.
हां, हां. हां, हां. जॉब पण होता ना हो दादा.
हा हा
त्याच्यामुळे सकाळ दिवस तिथेच जाणार हायस्कूलमध्ये.
हायस्कूलमध्ये जायचं, दिवसभर काम असायचं.
हं, हं, हं.
त्यामुळं मी ज्या वेळेला गाडी असेल असतो का नाही तरी पण मी आपलं नामस्मरण करत राहिलो आणि मला कधी रस्ता संपलेला तो पण लक्षात येत नव्हता.
हां. हां.
म्हणजे एवढं स्वामींच्या नामस्मरणामध्ये वेळ पण जायचा आणि मला आत्मसमाधान मिळालं त्यातनं.
हां, हां.
माझं कुठलंही काम असू देत मॅडम, माझं सगळे काम स्वामींचे नामस्मरण घेतले की पूर्ण व्हायचे काम ते.
हां, हां. अरे वाह! आणि आत्महत्येचा सुद्धा विचार डोक्यातून गेला स्वामींच्या कृपेने.
अहो स्वामींच्या कृपेने मला नवीन जीवदान मिळाले हे की नको वाटते. मग तिथनं डायरेक्ट सांगितलं मला, नाही नाही त्या मार्गात जायचंच नाही, तो विचार सुद्धा येत नाही मॅडम माझ्या डोक्यात आता.
अरे वाह! कारण आता या तुमच्या अनुभवाने ना दादा खरोखरच खूप लोकांना मदत होईल. कारण स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर फक्त तुमचे कामच नाही काय, पण तुम्हाला एक जीवदान सुद्धा मिळू शकतं.
हो ना.
डिप्रेशनमध्ये गेलेली लोकं किंवा त्यांच्या मनामध्ये जरी असं वाटत असेल की आपल्या आयुष्याचा काही अर्थ नाही, तर त्यांनी हा अनुभव ऐकल्यानंतर त्यांना वाटेल बाबा आपण पण स्वामींचा जप करून बघू, आपण सुद्धा या.
हा नाही त्यांनी दुसरं काहीच करू नाही, म्हणजे माझं तर एक इच्छा आहे फक्त स्वामींचं नामस्मरण आणि स्वामींना असं काय मा द्यायचं नाही, मागत नाही तो स्वामी काय, कारण स्वामींचं फक्त नामस्मरण जरी आपण घेतलं ना तरी खूप आयुष्यात आपल्या बदल होतोय.
हो, हो. स्वामी काहीच मागत हो, हो, हो. खरोखरच दादा स्वामी काहीच मागत नाहीत. फक्त ते देत असतात, प्रत्येकाला देत असतात.
काहीच मागत नाही आणि आपण काय देतो, काही देऊ शकत नाही ना, कारण स्वामींचं आपलं सगळं दिलेलं आहे आणि देतात स्वामी सगळं.
हो. हो, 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 हो.
कारण त्यांचं स्वामींचं वाक्यच आहे, अशक्य शक्य करतील स्वामी, तिथे स्वामी काय न्यून काय, स्वयं भक्त घडावी माया देव नका उगाची भीतो हे भये कळू दे, जवळ उभी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जर खेळ जाता नको घाबरतो तो असे बाळ त्याचा, किती दिला बोलते आणि हात नको डबू स्वामी दिसते सात, विभूत नमन नाम ध्यान ध्यान तीर्थ हे तीर्थ घ्या प्रति सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
हो, हो. हो, हो. हो, हो. जय श्री स्वामी.
भूत चिंतन गुरुदेव दत्त.
<chuckles> नाही, खूप छान आहे. सेवा पण तुम्ही खूप छान करताय आणि आता तुम्ही जे ठरवलं की आता संपूर्ण आयुष्य स्वामींच्या चरणी द्यायचं, हे खूप मोठं आहे दादा.
हो ना हो.
नाही खूप.
नाही, स्वामींनी मला त्या- त्यांच्या ह्याच्यात श्रद्धेत घ्यावं एवढीच माझी इच्छा आहे आता इथून पुढं.
अहो कधीच घेतलं की हो दादा, तुम्हाला एवढे अनुभव आले, तुम्ही या अगोदर देखील अनुभव तुमचे शेअर केलेले आहेत आणि एवढे सुंदर सुंदर तुम्हाला किती संकटातून पूर्वी पण स्वामींनी ऍक्सिडेंट मधून यातून वाचवलं आणि मग तुम्हाला स्वामींनी कधीच जवळ केलं की हो.
हो ना हो.
कधीच जवळ केलं स्वामींनी.
तुम्हाला श्री स्वामी समर्थ.
हो आ-
मॅडम, मी एक सांगतो तुम्हाला, तुम्हाला शंभर टक्के हे दुःखातून मी वाच वाचणार आहे आणि शंभर टक्के बाहेर पडणार आहे स्वामीच्या कृपेने.
हा. हो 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 अगदी शंभर टक्के. आणि स्वामी प्रत्येकाला म्हणतात दादा, स्वामी सेवेकऱ्यालाच नाही काय, पण प्रत्येकाला म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि नेहमी स्वामी पाठीशीच असतात आपल्या भक्ताच्या.
आणि खरं आहे, स्वामी सांगतात आपल्याला की दुसऱ्याचं वाईट चिंतू नका, दुसऱ्याचं वाईट आपण करायचं नाही आणि दुसऱ्या जेवढं आपल्याला चांगलं करता येईल तेवढं चांगलं करायचं आणि फक्त मग स्वामीचं नामस्मरण घ्यायचं, एवढंच आपल्याला सेवा करायची.
हा. हा.
एवढ्या सेवेने पण मला खूप माझ्या आयुष्यात बदल झाला आहे.
हो हो आणि अजून देखील पुढे सतत होत राहणार दादा.
हो ना हो.
हा हा. नाही, खूप सुंदर अनुभव आहे दादा, म्हणजे खूप लोकांना मदत होईल दादा या तुमच्या अनुभवातून. कारण आता कसं आहे, धावपळीचं युग आहे, प्रत्येकाला वाटतं की आपण पुढे जावं, आपण पुढे जावं, पण त्या त्याच्यामध्ये ना प्रत्येक जण डिप्रेशन मध्ये जातो, टेन्शन घेतो आणि त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये असे खूप लोक आहेत दादा की त्यांच्या मनामध्ये असा आयुष्य संपवून टाकण्याचाच निर्णय.
बरोबर टेन्शन खूप येतं हो. पण स्वामींचं नामस्मरण जर केलं ना तर टेन्शन मुक्त होते माणूस.
हो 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 नक्कीच दादा.
हो.
नाही, खूप सुंदर अनुभव आहे आणि खूप लोकांना प्रेरणा देणारा पण अनुभव आहे दादा तुमचा.
बरोबर.
हम्म, मी शेअर करते दादा.
Thank you madam.
हा, श्री स्वामी.
Shri Swami Samarth.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, या दादांचा अनुभव अनुभव खरोखरच खूप सुंदर होता आणि खूप लोकांना मदत देखील करणारा होता. कारण जीवन जगत असताना उतार चढाव हे येतच असतात. प्रत्येक वेळी समान सिच्युएशन ही राहत नसते आणि जेव्हा जेव्हा संकटे, दुःख, अडचणींनी आयुष्य घेरलेले असते तेव्हा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारं एकच ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी ठामपणे उभे राहतात. भक्तांना पावलोपावली काही ना काही अनुभव, चमत्कार देऊन जात असतात की मी नेहमी तुमच्या बरोबर आहे हे सांगायला देखील स्वामी साक्षात कोणाच्या तरी गाडीवरती किंवा को कुठेतरी स्वामींचा फोटो किंवा श्री स्वामी समर्थ लिहिलेलं दिसतं. आणि यामुळे भक्तांना म्हणजे एक माहीत होतं की आपले स्वामी हे आपल्या बरोबर आहेत आणि अशा प्रकारे पावलोपावली स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबर असतातच.
त्याचबरोबर आपल्या भक्तांना आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांवरती तेवढाच विश्वास असतो की नाही, काही जरी झाले, कोणतीही परिस्थिती जरी असली तरी माझे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ हे माझ्याबरोबर आहेत आणि मला ते एकटे कधीच पडू देणार नाहीत. पावलोपावली स्वामी माझ्याबरोबर राहतील हा विश्वास तेव्हाच निर्माण होतो जेव्हा आपला विश्वास आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांवर असतो. आणि स्वामी त्यांच्या आयुष्यामध्ये एवढे चमत्कार करतात, एवढे चमत्कार करतात की स्व भक्तांना देखील विश्वास असतो की मी आता घाबरणार नाही, कारण माझे श्री स्वामी समर्थ माझ्याबरोबर आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच खूप सुंदर असा या दादांचा अनुभव होता. खूप लोकांना खूप काही समजून शिकवून जाणारा देखील या दादांचा अनुभव होता. तर तुम्हा सर्वांना या दादांचा अनुभव, कल्याण जगताप या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव नक्की शेअर करायचा आहे. तुम्ही सर्वांना जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनु अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. आणि जेव्हा तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती स्वामी सेवेमध्ये येतो तेव्हा त्याचे पुण्य तुम्हालाच मिळत असते. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव तर दिलेला आहे, चमत्कार तुमच्या आयुष्यामध्ये केलेला आहे, पण आता तुमचं काम आहे की तुम्हाला स्वामींनी दिलेला अनुभव हा शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.